सातारा तालुक्यातल्या केळवली इथं धबधबा पाहण्यासाठी गेलेला 22 वर्षाचा तरुण बुडालाय. ऋषिकेश कांबळे असं या तरुणाचं नाव आहे आणि सध्या बुडालेल्या या तरुणाचा शोध सुरू आहे. घटनेची नोंद सातारा तालुका पोलीस ठाण्यामध्ये करण्यात आली आहे. मावळ मुळशीच्या ताम्हिणी घाटातला प्लस व्हॅली कुंडामध्ये पर्यटनासाठी आलेल्या इसमाचा बुडून मृत्यू झाला. स्वप्नील धावडे असं मृत्यू झालेल्या या व्यक्तीचं नाव आहे. पौड पोलीस, वनविभाग, रोहा रेस्क्यू टीम यांच्याकडून रेस्क्यू ऑपरेशन करण्यात येत आहे. सोलापूरच्या बार्शी तालुक्यामध्ये मुसळधार पावसानं जोरदार हजेरी लावली. त्यामुळे ओसंडून वाहणाऱ्या चांदणी नदीचं पाणी आगळगाव पुलावरून वाहू लागलं. अशा परिस्थितीमध्ये ग्रामस्थांचा याच पुलावरून जीवघेणा प्रवास सुरू आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये अनेक दिवसांच्या प्रतीक्षेनंतर रविवारी संध्याकाळपासून पावसानं हजेरी लावली आहे. जगप्रसिद्ध वेरूळच्या लेण्यामधल्या धबधबे सुद्धा आता वाहू लागले. सीतान्हाणी धबधबा वाहू लागल्यानं लेणीचं सौंदर्य आणखी खुललंय आणि हा धबधबा पाहण्यासाठी पर्यटकही गर्दी करतात. परभणीच्या गंगाखेड तालुक्यातल्या गोदावरी नदीच्या पट्ट्यात मुसळधार पाऊस झाला. अर्ध्या तासात 70 मिलीमीटर पाऊस झाल्याची नोंद झाली आहे. त्यामुळे नुकतेच उगवलेलं पीक आणि पेरलेलं धान्य मातीतच सडून आता वाया जाणार आहे. कोल्हापूर जिल्ह्यातल्या धरण क्षेत्रात पाऊस सुरू आहे. त्यामुळे जिल्ह्यातल्या नद्यांच्या पाणी पातळीमध्ये वाढ होते. पंचगंगा नदीच्या पाणी पातळीत गेल्या 24 तासात 4 इंचांची वाढ झाली आहे. सध्या पंचगंगा नदीची पाणी पातळी 17 फूट 10 इंच इतकी आहे आणि जिल्ह्यातल्या एकूण 6 बंधारे पाण्याखाली गेलेत. पाऊस तुटीमुळे चिंता निर्माण झाली आहे. जून महिन्यामध्ये पूर्ण देशामध्ये सरासरीपेक्षा 11% कमी पाऊस झालाय. राज्यात जूनमध्ये सरासरीपेक्षा जास्त पाऊस झाला असला तरी मुंबईमध्ये मात्र सुमारे 35% ही तूट आहे. त्यामुळे मुंबईकरांवरचं पाणी कपातीचं संकट हे अजूनही कायम आहे. व्यावसायिक गॅस सिलेंडरच्या दरामध्ये कपात करण्यात आली आहे. 19 किलोचा व्यावसायिक गॅस सिलेंडरमध्ये 30 रुपयांनी स्वस्त झाला आहे. मात्र घरगुती गॅस सिलेंडरच्या दरात कुठलाही बदल करण्यात आलेला नाही. आजपासून 3 ब्रिटिशकालीन फौजदारी कायदे हद्दपार होणार आहेत आणि त्याजागी भारतीय न्याय संहिता, भारतीय नागरिक सुरक्षा संहिता आणि भारतीय साक्ष अधिनियम हे 3 नवे कायदे अंमलात येतात. यापुढे सर्व फौजदारी गुन्हे नोंदवण्यापासून ते त्यांचा तपास आणि न्यायालयीन प्रक्रिया नव्या संहितांनुसार राबवली जाणार आहे. कोरोना काळात बंद पडलेला पॅसेंजर ट्रेन आजपासून पुन्हा धावणार आहेत. या गाड्यांचं भाडं कमी असेल. कोरोना काळामध्ये काही रेल्वे स्पेशल रेल्वे म्हणून धावत होत्या, त्यामुळे त्यांच्या भाड्यामध्ये वाढ केली होती. मात्र आता पुन्हा या गाड्या कमी तिकीट दरात धावणार आहेत. वरिष्ठ IAS अधिकारी सुजाता सौनिक यांना राज्याच्या पहिला महिला मुख्य सचिव होण्याचा मान मिळालाय. महाराष्ट्र राज्याच्या इतिहासात पहिल्यांदाच महिला IAS अधिकाऱ्याची मुख्य सचिवपदी नियुक्ती करण्यात आली आहे. सुजाता सौनिक गृह विभागाच्या अपर मुख्य सचिव म्हणून कार्यरत होत्या. त्या 1987च्या बॅचच्या IAS अधिकारी आहेत.
अधिवेशनात आज दोन्ही सभागृहात लक्षवेधी तसंच प्रश्नोत्तर या निमित्तानं याचं नियमित कामकाज सोबतच विधानसभेमध्ये राज्यपालांच्या अभिभाषणावर सुद्धा चर्चा होणार आहे. मुंबईतल्या घाटकोपर होर्डिंग दुर्घटनेची लक्षवेधी विधानसभेमध्ये मांडली जाणार आहे आणि विरोधक यावर आक्रमक झालेले पाहायला मिळतील. संसदेच्या पावसाळी अधिवेशनामध्ये आजही नीटवरून गोंधळाची स्थिती कायम राहण्याची शक्यता आहे. नीट पेपरफुटी प्रकरणासह महागाई आणि इतर प्रश्न विरोधकांच्या अजेंड्यावर असणार आहेत. त्यामुळे आज विरोधक सरकारला धारेवर धरण्याची शक्यता आहे. विरोधकांना उत्तर देण्यासाठी सत्ताधाऱ्यांनी रणनीती आखली आहे. नीट पेपरफुटी प्रकरणाची चौकशी करण्यासाठी सीबीआयचं पथक लातूरमध्ये दाखल झालंय. सीबीआय आज न्यायालयीन प्रक्रियेमधून आरोपींना आपल्या ताब्यात घेऊन चौकशी करणार आहे. पोलिसांच्या ताब्यात असलेल्या 2 आरोपींना आज न्यायालयामध्ये हजर केलं जाणार आहे. त्यानंतर सीबीआय आरोपींना न्यायालयामधून ताब्यात घेऊन चौकशी करणार आहे. महायुती सरकारला 2 वर्ष पूर्ण झाल्याच्या निमित्तानं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी फेसबुक पोस्टवरून उद्धव ठाकरे यांना पुन्हा डिवचलंय. विचारांशी दगाबाजी करणाऱ्यांची साथ सोडून 2 वर्ष पूर्ण झाल्याचं त्यांनी पोस्टमधून म्हटलंय. एकनाथ शिंदे यांनी मुख्यमंत्री म्हणून शपथ घेतली, त्याला 2 वर्ष पूर्ण झाली आणि याचा निषेध म्हणून आसामच्या गुवाहाटीमध्ये जाऊन मुंबईतल्या ठाकरे गटाच्या शिवसैनिकांनी कामाख्या देवी मंदिराबाहेर विजय मिरवणूक काढली. ठाकरे गटाच्या नवनिर्वाचित खासदारांचे बॅनर्स घेऊन ही मिरवणूक काढली. फोटोग्राफीवरून फडणवीसांनी ठाकरेंवर केलेल्या टीकेला राऊतांनी उत्तर दिले. उत्तम फोटोग्राफर असला की महाराष्ट्राचं चित्र हे उत्तम काढलं जातं आणि त्यांनी ते चित्र काढलंय. फडणवीस हे महाराष्ट्राच्या राजकारणाला दखलपात्र राहिलेले नाहीयेत असा पलटवार राऊतांनी केला.
त्यांनी ते चित्र काढलेलं आहे.
भाजप नेते आमदार प्रसाद लाड हे आगामी विधानसभा निवडणूक लढण्यासाठी इच्छुक आहेत. त्यांनी सायन कोळीवाडा मतदारसंघातून निवडणूक लढवण्याची तयारी दर्शवली आहे. पक्षानं आदेश दिला तर ही निवडणूक लढणार असं लाड यांनी म्हटलंय. आमचं सरकार विकासात्मक कामं करणारं सरकार असल्याची प्रतिक्रिया राधाकृष्ण विखे पाटील यांनी दिली आहे. राज्यात कल्याणकारी योजना राबवण्यासाठी सरकार कर्ज घेत असल्याचं त्यांनी स्पष्ट केलंय. शेकापचे आमदार जयंत पाटील यांनी शरद पवारांची भेट घेतली. जो उमेदवार देईल तो इंडिया आघाडीचा असेल, काँग्रेसचं नाव दिल्लीवरून येईल असं ते यावेळी म्हणाले. शिवसेनेला जी मतं मिळालेली आहेत ती शेकापची आहेत असा दावाही त्यांनी यावेळी केला. खासदार सुप्रिया सुळे यांनी राज्य सरकारवर निशाणा साधलाय. निवडणुकांमुळे लहान बहीण भाऊ आठवतात असा टोला खासदार सुळे यांनी लगावला. या योजनेमध्ये अनेक त्रुटी आहेत आणि त्याचा अभ्यास सुरू असल्याचं सांगून सरकारकडून जुमल्यांचा पाऊस अपेक्षित होता अशी टीका सुळेंनी केली. राज्यात गृहमंत्रालयाचं काम हे दुर्दैवी असल्याचा आरोप सुप्रिया सुळे यांनी राज्य सरकारवर केला. बीडच्या घटनेवरून सुप्रिया सुळे यांनी गृहमंत्रालयाला धारेवर धरलं. राज्याच्या गुन्हेगारीमध्ये वाढ झाली, कायदा सुव्यवस्था बिघडली असा आरोप सुप्रिया सुळे यांनी केला.
राजकीय दबावामुळे कार्यालयावर तोडक कारवाई केल्याचं नाशिक महापालिका आयुक्तांनी कबूल केल्याची माहिती वसंत गीतेंनी दिली. ठाकरे गटानं नेते आणि माजी आमदार वसंत गीतेंचं जनसंपर्क कार्यालय हटवलं असलं तरी तिथे असलेल्या शिवसेनेचा बोर्ड मात्र काढण्यात आलेला नाहीये. बीडच्या मातोरीमध्ये झालेली दगडफेक छगन भुजबळ यांच्या सांगण्यावरून झाल्याचा गंभीर आरोप मनोज जरांगे यांनी केलाय. मातोरीतले दगडफेक नियोजित होती. हाकेंची रॅली 4 वाजता आली आणि 8 वाजता का आली असा सवाल करत जरांगेंनी भुजबळांवर निशाणा साधला. उल्हासनगरमध्ये अंमली पदार्थ विक्री करणाऱ्या टपऱ्यांवर कारवाई करण्यात आली. पोलिसांनी रेल्वे स्टेशन परिसरातल्या सर्वच टपऱ्या या जेसीबीच्या सहाय्यानं जमीनदोस्त केल्या. शेलू रेल्वे स्थानकावर प्रवाशांचा जीवघेणा प्रवास सुरू आहे. रेल्वे प्रशासनानं प्लॅटफॉर्मवर जाण्याचा जुना मार्ग बॅरिकेड टाकून बंद केला. त्यामुळे प्रवासी रेल्वे ट्रॅकवर उतरून लोकलच्या समोरूनच प्रवास करत असल्याचं दिसून येत आहे. अहमदाबादमधल्या स्काय सिटी रोडजवळ रस्त्यावर 30 फुटांपेक्षा मोठा खड्डा पडलाय. या ठिकाणी रस्ता खचलाय. महापालिकेकडून सीवर लाईन टाकण्याचं काम सुरू असताना हा भला मोठा खड्डा दिसला. स्थानिक लोकांनी हा खड्डा त्यानंतर बुजवला. कांदिवली समतानगरमध्ये पाण्यासाठी महिलांनी बिल्डर SD कॉर्पोरेशनच्या विरोधात रास्ता रोको केला. सरोवा या म्हाडाच्या पुनर्विकासित संकुलामध्ये 25 मार्चपासून पाणी टंचाई आहे. विकासकाकडे तक्रार केली असता त्यांच्याकडून उडवाउडवीची उत्तरं मिळतात, त्यामुळे नागरिक संतापलेत. परभणीच्या जिंतूर तालुक्यातल्या शेवडी गावामध्ये गावकऱ्यांनी अनोखं आंदोलन करत प्रशासनाचा निषेध नोंदवला. सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अनागोंदी कारभाराचा शेवडीतल्या नागरिकांनी चक्क रस्त्यावर पडलेल्या खड्ड्यांना हारफुलं वाहून खड्ड्याची पूजा करत आंदोलन केलं.